कार्यालयांमध्ये महिलांच्या कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ यापासून संरक्षण, प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम 2013 अस्तित्वात आला आहे. या अधिनियमातील कलम 4 नुसार महानगरपालिकेच्या विविध विभागांतर्गत महिला तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तसेच महापालिकेच्या वतीनं मध्यवर्ती महिला तक्रार निवारण समितीची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. या समितीच्या वतीनं महिलांचे लैंगिक छळापासून संरक्षण, जनजागरण करण्यास तसेच आस्थापनावरील कार्यरत असलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना कायदेविषयक माहिती देण्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या हस्ते झालं. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. 20 आणि 21 जानेवारी रोजी चिंचवड येथील ऑटो क्लस्टर प्रदर्शन केंद्र इथे झालेल्या या प्रशिक्षणादरम्यान मध्यवर्ती महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा तथा माहिती तंत्रज्ञान अधिकारी उज्ज्वला गोडसे, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा डांगे, समिती सचिव तथा मुख्य कामगार कल्याण अधिकारी प्रमोद जगताप, समिती सदस्य तथा लघुलेखक सुनीता पळसकर तसेच विविध विभागांमधील महिला अधिकारी कर्मचारी उपस्थित होत्या. प्रशिक्षणादरम्यान रेणुका जोशी आणि श्रेया कालेकर यांनी कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ यापासून संरक्षण, प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम 2013 विषयी संगणकीय सादरीकरणाद्वारे माहिती दिली. तसेच विविध विभागांतर्गत गठीत समितीचे अध्यक्ष आणि सदस्य यांना कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळाविषयी तक्रार प्राप्त झाल्यास सदर तक्रारीचं निराकरण योग्य पद्धतीनं कशाप्रकारे करण्यात यावं याबाबतचे सखोल ज्ञान तसेच कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ होऊ नये याकरिता कशाप्रकारे प्रतिबंध करता येईल याबाबतचे प्रशिक्षण देखील देण्यात आले. दरम्यान विविध प्रशिक्षण सत्रांद्वारे आणि कार्यशाळाद्वारे आजपर्यंत महानगरपालिकेतील एकूण 4419 अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.